श्री स्वामी समर्थ. आता येत्या 21 तारखेला आहे गुरुपौर्णिमा आणि ह्या गुरूपौर्णिमा निमित्त आपण स्वामी चरित्र सारामृताचं पठण तर करतच होतो. मी 21 दिवसाबद्दल सांगितलं होतं, पण ज्यांना कोणाला 11 दिवस करायचे होते तर ते सुद्धा करू शकतात. मग आता 11 दिवस तर राहिलेले नाही आहेत, पण 10 दिवस, 7 दिवस, 8 दिवस, जे काही दिवस राहिलेले आहेत त्या दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण जे आहे ते आरामात करू शकता. त्याला काहीही एक हरकत नाही, बंधन नाही. मोजून मापून सेवा करण्यापेक्षा स्वामींच्या नामस्मरणाची, त्यांना आपल्या स्मरणात ठेवून त्यांची भक्ती करण्याचा हा वेळ, करण्याची ही वेळ आहे. आणि त्यामुळे तुम्हाला जेवढं होईल तेवढं नामस्मरण, जेवढं होईल तेवढं पठण, जेवढं होईल तेवढं तारक मंत्राचं पठण शक्य होईल तेवढं करा. कारण ह्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याकडून जी स्वामी सेवा होणार आहे ती नक्कीच फळाला जाणार आहे. कारण आपण ही जी सेवा आहे ही फक्त आणि फक्त आपल्या गुरूंसाठी करणार आहोत. आणि हो, तुम्ही सर्वांनी मला विचारलं, ताई गुरु कसे करायचे, आपल्या स्वामींना गुरु कसे करून घ्यायचे, याचा व्हिडिओ बनवा. तर ह्या व्हिडिओनंतर तो व्हिडिओ नक्कीच येणार आहे. आणि ह्या व्हिडिओसाठी तुम्ही एवढी वाट बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. परत भेटूया पुढच्या गुरु कसं करायचं ह्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.